श्री स्वामी समर्थ. कधी विचार केलाय का, आपण रोज किती जणांशी बोलतो, कोणते शब्द वापरतो, पण त्या शब्दांच्या मागचं सौंदर्य कधी पाहिलंय का? स्वामी म्हणतात, माणसाच्या बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. किती खरं आहे ना? काही लोकांचं बोलणं मनाला शांत करतं, काहींचं बोलणं हसवतं, तर काही लोक शब्दांनीच तुमचं मन जिंकून घेतात. पण त्याच वेळी कठोर बोललेलं एक वाक्य कधी कधी मनाच्या आत खोल जखम करून जातं. म्हणूनच बोलण्यापूर्वी थोडं थांबा, विचार करा. तुमचं एक वाक्य कुणाचं मधुर हास्य होऊ शकतं किंवा कुणाचं आयुष्य बदलूही शकतं. म्हणूनच आपल्या शब्दांमध्ये सौंदर्य असू द्यावं, नम्रता असू द्यावी आणि त्या शब्दात स्वामींची शिकवणही असू द्यावी. बोलणं फुलासारखं असेल तर त्याचा सुगंध पसरल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ.